Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी चांदवड तालुक्यातील विटावे गावात महावितरणकडून लाईन ओढण्याचं काम चालू असताना HT व LT लाईनच्या खाली काम करताना शॉक लागून दोन मजुरांचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली. ट्रॅक्टरच्या सहाय्याने सिमेंट पूल उभे करण्याचे काम चालू असताना वायरमन उज्ज्वल मधुकर डेमे, राहणार चांदवड, यांनी फोनद्वारे कळवले की HT line बंद न करता लाईन बंद आहे असं कळवले. ट्रॅक्टर चालकाला HT लाईनचा अंदाज न आल्याने पोल ओला असल्यामुळे तो HT लाईनला धक्का लागून त्याचा शॉक खाली काम करणाऱ्या केवल सिंग उर्फ केवल्या सोन्या पाडवी, वयवर्ष 27, राहणार देवमोगरा नगर, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार, सुनील कुमार वळवी, वयवर्ष 22, राहणार आशिष नगर, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार या मजुरांना लागल्याने त्यांचा मृत्यू झाला. यामध्ये चांदवड पोलीस स्टेशनमध्ये आरोपी कॉन्ट्रॅक्टर दत्तू नामदेव पवार, राहणार रायपूर शिवार, बारभाई वस्ती, तालुका चांदवड, वायरमन उज्ज्वल मधुकर डेमे, राहणार चांदवड, ट्रॅक्टर चालक भाऊराव रमण खुरसने, राहणार रायपूर, तालुका चांदवड यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा 302/2024 105(3)(5) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक कैलास वाघ करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, चांदवड.
सकाळी 10:50 वाजता विटावे गावामध्ये लॉस रिडक्शनचं काम चालू असताना दोन लेबरांचा ॲक्सिडेंट झालेला आहे. सदर काम हे चुकीचंच झालेलं आहे. सदर कामात थोडासा निष्काळजीपणा दिसतो आहे. सदर कामासाठी ट्रान्सफॉर्मर बंद केलेला होता, परंतु मेन लाईन बंद करायची राहून गेलेली होती आणि सदर काम करताना एजन्सीने घाईगडबडीत आणि लाईन स्टाफने पण घाईगडबडीत मेन परमिट घ्यायला पाहिजे होते, तर परमिट घेतलेलं दिसत नाही आहे प्राथमिक अंदाजावरनं. त्याचा डिटेल तपास चालू आहे. डिटेल तपास चालू झालं, पूर्ण झाल्यावर त्याच्यात कळेल काय काय, कोण कोण दोषी आहे. परंतु सदर घटना ही चुकीची झालेली आहे आणि सदर घटनेमध्ये जो कोण दोषी असेल त्याच्यावर नियमानुसार कारवाई होईलच.
सर, MSEBतर्फे जे जे मयत झालेले व्यक्ती यांना काही आर्थिक मदत मिळेल?
हा, त्याच्यात आर्थिक नुकसान भेटेलच. MSEBकडनं नियमानुसार काही 4 लाख रुपये भेटणार दोघांना भेटेल.
आणि सर, अशी माहिती आहे की ते गंगावेळी कार्यक्रम आहे, 7 दिवस इथे लाईट बंद ठेवले, जसा अर्ज बी केलेला होता कार्यक्रमासाठी.
बंद ठेवू नये.
बंद ठेवू नये म्हणून.
हो, सदर लाईट या घटनाला आपल्याला LT लाईनचं काम करायचं होतं म्हणून मेन लाईन बंद केलेली नव्हती असं प्राथमिक अंदाजावरून कळतं आहे. तर सदर जर मेन लाईन बंद केली असती तर सदर अपघात झाला नसता. त्याच्यात LT line, ST लाईनचं अंतर कमी झालेलं असल्यामुळे ते सदर अपघात झाला नाही आणि ते.
झालं ते चुकीचं झालेलं आहे, त्याचं कोणी समर्थन करणार नाही, परंतु त्याच्यात
दोषीवरती कारवाई.
दोषींवर कारवाई करण्यात येईल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.